नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बनवणार आहोत पालक कांदा खेकडा भजी. हो, मस्तपैकी धोधो धोधो पाऊस पडत आहे, तर त्याच्यामध्ये भजी तर व्हायलाच पाहिजे, ते सुद्धा खेकडा भजी, आणि त्याच्यात पालक टाकली तर अजूनच अगदी भारी होतही. तर चला, बाजारापेक्षाही भारी अगदी झटपट आणि कुरकुरीत अशा पालक खेकडा भजी करूया. तर पटकन जाऊन पालक ऑनियन पकोडा म्हणा किंवा पालक खेकडा भजी म्हणा, तर पटकन जाऊन अशा ह्या कुरकुरीत झटपट होणाऱ्या ह्या खेकडा भजी करूया. मस्तपैकी बाहेर पाऊस चालू आहे, तर ह्याच्यामध्ये ही पालक खेकडा भजी नक्कीच ट्राय करायला हवी. तर चला, पालक ऑनियन पकोडाही म्हणू शकता आपण याला. योग्य प्रमाण बघूया. इथं मी एक मोठी वाटी बारीक चिरलेली पालक घेतलेली. पालक स्वच्छ धुवून घ्यायची, गाळून घ्यायची आणि मग त्याला बारीक चिरून घ्यायची. एक वाटी पालक असेल पुरेशी होते. आता इथं एक वाटी पालक आहे तर एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आपल्याला. बेसन पीठ रेग्युलर आपलं जे आपण वापरतो तेच घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच इथं तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे, जे आपण भाकरीला वापरतो, अर्धी वाटी. आता इथं तांदळाचं पीठ नसेल त्याच्यासाठी मी ऑप्शनल सांगणार आहे. इथं दोन हिरव्या मिरच्या, लवंगी मिरच्या बारीक कापून घेतल्या, कोथिंबीर आणि जितकं बेसन जितकं पालक तितकीच एक मोठी वाटी भरून कांदा रफली कापून घ्यायचा लांब लांब, जसं आपण खेकडा भजीला कापतो, बट सिमिलर रेशो घ्यायचा. एक मोठी वाटी, दोन मोठ्या आकाराचे कांदे मी लांब लांब कापलेले. आता इथं पालक घेतलेला एका मिक्सिंग बोलमध्ये एक वाटी पालक बारीक चिरलेला, त्याच्यासाठी त्याच वाटीने एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं तांदळाचं पीठ अर्धी वाटी. ही छोटी वाटी घेतली मी, अर्धी वाटी होती. आता तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही लेफ्ट ओव्हर राईस असेल दुपारचा किंवा संध्याकाळचाही घेऊ शकता, तर तो तुम्ही घेऊ शकता. एक अर्धी वाटीच घ्यायचा आपल्याला, बस. त्याला कुचकारू शकता, स्किप केलं तरीही चालेल, काहीच गरज नाही. आता ह्याच्यात टाकलं जिरा, ओवा आणि अर्धा अर्धा चमचा, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि लाल तिखटवालं तिखटवालं घेतलेलं आहे अर्धा चमचा, कश्मीरी लाल तिखटसुद्धा घेतलं अर्धा चमचा आणि मीठ घेणार आहोत चवीपुरतं अर्धा चमचा. मीठ कमी झालं तर आपण वाढवू शकतो, पण जास्त झालं तर आपण कमी नाही करता येणार, त्यामुळे सावधानीने मीठ अर्धा चमचाच घाला. कमी पडलं तर आपण वाढवूया, मिक्स करता येईल. तर आता हे ह्याच्यासाठी घेतलं आहे कालवण्यासाठी एक ग्लास पाणी, म्हणजे पीठ ओलं करण्यासाठी. आता लगेच आपल्याला पाणी ॲड नाही करायचं. पालक पीठ जे म्हणजे तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि जे सुके मसाले ते सगळे एकजीव करून घ्यायचे, असे चोळून घ्यायचे. पालक आणि जे बेसन वगैरे आहे ते चांगलं छानपैकी एकजीव झालं की आता लगेच आपण कांदा वगैरे मिक्स करूया. आणि कोथिंबीर मी आधी नाही टाकणार आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत आणि कांदा टाकलेला आहे. कोथिंबीर आपण लास्टमध्ये सगळं कंबाईन झालं की मग लास्टमध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता इथं थोडं थोडं पाणी घेऊन थोडं थोडंच घ्यायचं पाणी. मला इथं पाणी एकूण लागलं पाऊण ग्लास, म्हणजेच थ्री फोर्थ ग्लास, पाऊण ग्लास पाणी राहिलेलं आहे इथं. तर इथं थ्री फोर्थ ग्लास मला पाणी लागलेलं आहे.
म्हणजेच अर्ध्या ग्लासाच्या थोडं वरती. तर हे छानपैकी जे कालवून घ्यायचं आपल्याला घट्ट कालवायचं आहे, जसं आपण खेकडा भजीला करतो ना अगदी तसंच. अगदीच पातळ किंवा अगदीच सुक्कं करू नका किंवा बेसन ह्याच्यापेक्षा जास्तही करू नका. परफेक्ट रेशो आहे. एक वाटी पालक असेल कापल्याला ते एक वाटी बेसन आणि अर्धा वाटी भात घेऊ शकता रेडी राईस किंवा मग तांदळाचं पीठ. आता हे दोघंही नसेल तर स्किप केलं तरी चालेल. हे जस्ट कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण भात किंवा तांदळाचं पीठ वापरत आहोत. नाही घेतलं तरी चालेल. ह्याच्याऐवजी तुम्ही सोडा वापरू शकता, अगदी पाव चमचा किंवा दोन पिंच सोडा, खायचा सोडा जो असतो तो, त्याच्याने सुद्धा हे छान कुरकुरीत भजी होतात. तेव्हापर्यंत मी तेल आता कडक तापाला ठेवलेलं आहे. तेल छान कडक होऊ द्यायचं. गरम झालं की तेव्हापर्यंत दहा मिनटं रेस्ट झालं बॅटरने आणि लगेच तेल तापलं की लगेच आता आपण भजी सोडायला घेऊया. आधी थोडं थोडं ह्याला आधी एक सोडली आणि छान तापलेलं दिसलं की मग आपण सगळ्या भजी सोडून घेत आहोत. ह्या भजीला खेकडा भजी याच्यासाठीच म्हणतात की ह्याला आपण कोणताही आकार नाही देत, चपटे वगैरे नाही करायचे, ह्याला जस्ट रँडमली सोडायचे, म्हणजे सहज सोडायचे ह्याला, ते आपोआपच आपले आकार धरतं, म्हणजे ज्या आकारात तुम्ही सोडताल त्या आकारातच. तर ह्याला काही असं स्पेसिफिक एका बोटाने का दोन बोटाने असं सोडायचं नाही, ह्याला सहज तुम्ही सोडू शकता हाताने, चमच्याने सोडायची गरज नाही, कारण की आणि लगेच एक दोन मिनटानंतर ह्याला चमचा लावायचा आणि ट्विस्ट करायचं. लगेच ह्याला छेडायला जाऊ नका, कारण की खाली चिपकू शकतात भजी. आणि गॅसची फ्लेम म्हणताल तर गॅसची फ्लेम मी आधी मोठी ठेवलेली टाकताना, मग नंतर लगेच मी मीडियम केली, कारण की भज्या कच्च्या राहतील, म्हणजे भजी कच्च्या राहतील, आतून कच्च्या राहतील, त्यामुळे मीडियम फ्लेम करायची, अगदी स्लो करू नका. स्लो केल्याने काय होतं की जे तेलाचं तापमान आहे ते कमी होतं आणि मग भजी जे जास्त तेलकट होतात किंवा चिवट होतात, त्यामुळे भजी छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी, फ्लफी होण्यासाठी मीडियम फ्लेमवरतीच आपण भजी तळून घेऊया. तर अल्टीपल्टी करायच्या आणि लगेच आपल्या भजे जे आहेत ते छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायच्या. अगदीच जास्त ब्राऊन करू नका, कारण की जसं मी म्हटलं की कुकिंग प्रोसिजर चालूच असते, कारण की कडक तेलामधून निघालेले असतात. अगदी पाच मिनटं ते कडक तेलामध्ये तसंच असतं ते काढल्यानंतरही, त्यामुळे ते अजून डार्क होतात. तर गोल्डन ब्राऊन होऊ द्या, जसं आपण नॉर्मल भजी काढतो अगदी तसंच. जर आता इथं तुम्ही नुसतंच पालक वापरला, कांदा नाही वापरला, तर पालकाचा एक कडवटपणा असतो ना तो येतो, तर तितके इतके छान नाही लागत. म्हणजे पालक जितकं तुम्ही कांद्यावाले पालक भजी करताल ना ह्या, तर तितकं असं छान नाही लागणार. आता हे बघा, इथं एक गंमत कशी झाली की मी भजी उचलत होते आणि टपकन एक तेलातच भजी पडली. सो बी केअरफुल, अशा बऱ्याचशा ॲक्सिडेंट होऊ शकतात. तर त्यामुळे भजी सोडताना आणि भजी काढताना दोघा वेळेला सावधानीने सोडायचं आणि सावधानीने काढायचं. तर आता व्हिडिओ काढताना तर माझं लक्ष होतंच, बट त्यामुळे मी तुम्हाला अलर्ट करते की भजी टाकताना किंवा भजी काढताना अलर्ट राहा. काही ॲक्सिडेंटली तेल वगैरे अंगावर उडू शकतं किंवा हातावरती. तर हे बघा, आता मी दुसरा बॅच टाकला.
मस्तपैकी धो धो पावसामध्ये अशा हे पालक ऑनियन भजी किंवा पालक ऑनियन पकोडे जर आपल्याला खायचे असतील तर नक्कीच ही रेसिपी फॉलो करा. ह्याच्यामध्ये तुम्ही जसं मी म्हणते की भात किंवा तांदळाचं पीठ नसेल स्किप केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. बस त्याचा एक कुरकुरीतपणा वाढवतं ते, जसं अगदी आपल्याला बाजारात भेटतात अगदी तसेच होतात हे कुरकुरीत. नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. आणि ह्याला एन्जॉय तुम्ही करू शकता सॉससोबत, सॉस नसेल तर चटणीसोबत मस्तपैकी एन्जॉय करा आणि हा पावसामध्ये नक्कीच ट्राय करा हे असे. आणि ह्याच्यासोबत तुम्ही चहासुद्धा करू शकता मस्तपैकी चहा, गरमागरम अद्रकीचा चहा आणि हे पालक ऑनियन पकोडा. तर चला, आवडला असेल I hope तुम्हाला हे पालक कांदा भजी तर नक्कीच ट्राय करा किंवा पालक खेकडा भजी म्हणू शकता तुम्ही ह्याला. पण जसं मी तुम्हाला सांगितलं ह्याच्यामध्ये कांदा मस्ट आहे, कारण की नुसतं आपण पालकाचे बनवले तर ते थोडं कडवट लागू शकतं, त्यामुळे प्लेन पालकच्या नका करू, ऑनियन ह्याच्यात नक्कीच टाका म्हणजे कांदा. तर चला पटकन जाऊन ही रेसिपी ट्राय करा आणि आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा रेसिपी आणि तुमचे कमेंट करून मला नक्कीच कळवा. असं मस्तपैकी धोधो पावसामध्ये ह्या पालक खेकडा भजी केल्या का नाही तुम्ही? तर चला पटकन जाऊन ही रेसिपी बनवा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. आणि ही रेसिपी नुसतं बघणंच नाही तर तुम्हाला करणंसुद्धा गरजेचं आहे, कारण की बाहेर मस्तपैकी आमच्या मुंबईमध्ये तर पाऊस पडत आहे, तुमच्याही गावामध्ये जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे का? तर नक्कीच ह्या भजी ट्राय करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.